कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये चंद्राचा बदलता स्वभाव आणि शनीचा स्थिर प्रभाव कर्क राशीच्या जातकांवर विशेष परिणाम करणारा ठरेल. चंद्र हा तुमचा स्वामीग्रह असल्याने भावनांमध्ये चढउतार जाणवतील. गुरुचा अनुकूल दृष्टीप्रभाव तुम्हाला योग्य मार्गदर्शन, योग्य लोकांची साथ व आत्मविश्वास वाढवणारा ठरेल. सूर्य बुध युतीमुळे कौटुंबिक व व्यावसायिक निर्णयामध्ये स्पष्टता येईल. हा आठवडा भावनांपेक्षा विवेकाला प्राधान्य देण्याचा आहे. नोकरी करणाऱ्या कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा तुमची जबाबदारी वाढवणारा ठरू शकतो. वरिष्ठांकडून नेहमीपेक्षा जास्त अपेक्षा असतील, पण तुम्ही त्या पूर्ण करू शकाल. सरकारी, बँकिंग, शिक्षण, आरोग्य, प्रशासन, रिअल इस्टेट व सुरक्षा क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात विशेष स्थिरता लाभेल. कामाच्या ठिकाणी भावनिक प्रतिक्रिया टाळा. शांत व व्यावसायिक वर्तन ठेवल्यास प्रगती निश्चित आहे. व्यावसायिकांना हा आठवडा संथ पण स्थिर प्रगती देईल. जुने क्लायंट, आधीचे संपर्क पुन्हा कामात येऊ शकतात. रिअल इस्टेट, खाद्यपदार्थ, डेअरी, घरगुती उद्योग, कन्स्ट्रक्शन व महिला संबंधित व्यवसायांना ह्या आठवड्यात विशेष लाभ घेता येईल. नवीन गुंतवणूक करताना कुठल्याही प्रकारची घाई करू नका. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा भावनिकदृष्ट्या संवेदनशील असू शकतो. मन भटकण्याची शक्यता असल्याने अभ्यासासाठी ठराविक वेळापत्रक ठेवा, म्हणजेच अभ्यासाचं नियोजन करा. आर्ट्स, सायकॉलॉजी, मेडिकल, नर्सिंग, समाजशास्त्र व इतिहास विषयातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष प्रगती साधता येईल. घरातील पाठिंबा अभ्यासात तुम्हाला मोठी मदत करेल. वैवाहिक जीवन व प्रेमसंबंध असणाऱ्यांना तुमचा भावनिक जिव्हाळा वाढणार असून जोडीदाराच्या भावना समजून घेतल्यास नातेसंबंध अधिक दृढ होतील. प्रेमसंबंधात प्रामाणिक संवाद केल्यास गैरसमज दूर होतील. अविवाहित कर्क राशीच्या जातकांना कुटुंबामार्फत काही नवीन प्रपोजल येऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या आठवडा सुरक्षिततेचा विचार करायला लावणारा आहे. घर, जमीन, वाहन किंवा घरगुती गरजांवर खर्च होऊ शकतो. उत्पन्न स्थिर राहील, पण बचतीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. कर्ज किंवा उधारीचे व्यवहार ह्या आठवड्यात शक्यतो टाळलेले बरे. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये पचनसंस्था, छातीत जडपणा किंवा पाण्यासंबंधित त्रास जाणवू शकतो. भावनिक ताणामुळे थोडासा थकवा येऊ शकतो, तेव्हा हलका आहार घ्या, पुरेसे पाणी प्या आणि रोज किमान अर्धा तास चालण्याचा व्यायाम तुम्हाला फायदेकारक ठरेल. ध्यान व श्वसनाचे व्यायाम मानसिक शांतता प्राप्त करून देईल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पांढरा व क्रीम, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे 12 जानेवारी व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर यथाशक्ती दूध अर्पण करा आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 21 वेळेला जप करा. त्यामुळे मानसिक शांतता लाभेल, कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक स्थैर्य वाढण्यासाठी उपयुक्त ठरेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांनी मंगळ व गुरुग्रहाचा प्रभाव या आठवड्यात विशेष जाणवेल.
मंगळ तुमचा राशीस्वामी आत्मविश्वास, धैर्य आणि निर्णय क्षमता वाढवणारा ठरेल. गुरुचा अनुकूल दृष्टिकोन ज्ञानवृद्धी, मार्गदर्शन आणि योग्य दिशा देणारा ठरेल. शनीचा प्रभाव काही बाबतीत विलंब निर्माण करेल, पण तोच विलंब पुढील काळात स्थिरता देणारा ठरेल. हा आठवडा स्वतःवर नियंत्रण ठेवून कृती करण्याचा आहे. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारी वाढवणारा पण यशकीर्ती संपदा प्राप्त करून देणारा ठरेल. ऑफिसमध्ये गुप्त स्पर्धा, राजकारण किंवा गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे तुमचे शब्द जपून वापरा. संशोधन, तपास, सुरक्षा, मेडिकल, इंजिनिअरिंग, IT, police किंवा प्रशासन क्षेत्रात काम करणाऱ्यांना नवीन चांगल्या संधी मिळू शकतात. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील, मात्र संयम ठेवणे आवश्यक आहे. व्यावसायिकांसाठी आठवडा धोरणात्मक निर्णयाचा असून नवीन गुंतवणूक करताना घाई टाळा. जुने अडकलेले व्यवहार मार्गी लागण्याची शक्यता आहे. Real estate, construction, pharma, chemical, security, iron किंवा रिसर्च बेस्ड व्यवसायात लाभ होणार. भागीदारीत स्पष्ट करार ठेवल्यास भविष्यातील अडचणी टळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणारा असून अभ्यासात खोलवर जाण्याची क्षमता वाढेल. मेडिकल, इंजिनिअरिंग, सायन्स, रिसर्च, स्पर्धा परीक्षा किंवा गूढविद्या अभ्यासणाऱ्यांना या आठवड्यात विशेष फायदा होईल. आळस किंवा उशिरा अभ्यास करण्याची सवय टाळा. गुरुजनांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. वैवाहिक जीवनामध्ये भावनिक चढउतार जाणवू शकतात. जोडीदाराशी संवाद कमी झाला असेल तर गैरसमज वाढू शकतात. मन मोकळेपणाने बोलल्यास नातेसंबंध सुधारतील. प्रेमसंबंधात आकर्षण वाढणार असून संशय किंवा रागावर नियंत्रण ठेवा. अविवाहितांसाठी अचानक आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हटलं कुठलाही निर्णय घाईने घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या आठवडा मिश्र परिणाम देणारा असून उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. एकरकमी खर्च, कर्ज किंवा जुनी देणी यावर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक दीर्घकालीन दृष्टीने फायदेशीर ठरेल. जोखमीचे व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात रक्तदाब, पोटाचे विकार व गुप्तांग संबंधित त्रास होऊ शकतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. अतिश्रम, राग व ताण ह्यापासून दूर राहा. पुरेशी झोप घ्या, त्यामुळे तुमचे आरोग्य ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा शक्यतो रोज योग, प्राणायाम व नियमित चालण्याचा व्यायाम करा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगलं राहीलच आणि मसालेदार व जड अन्नपदार्थांपासून दूर राहा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल व मरून, शुभ वार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 13 जानेवारी व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात एक लाल फूल अर्पण करा आणि ओम क्राम क्रीम क्रोम सहा भौमाय नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक बळ मिळेल, शत्रुबाधा कमी होईल आणि निर्णय क्षमता वाढेल. मीन रास. मीन राशीच्या जातकांना सूर्याचे मकर राशीतील भ्रमण लाभभावावर सकारात्मक प्रभाव टाकून देत आहे. गुरु हा मीन राशीचा स्वामी असल्यामुळे त्याची शुभदृष्टी तुमच्या निर्णयक्षमतेवर चांगले परिणाम निर्माण करेल. बुध व शनीच्या संयोगामुळे व्यवहारात गांभीर्य येईल. चंद्रगतीमुळे भावनिक संवेदनशीलता वाढणार आहे. हा आठवडा सामाजिक संपर्क वाढवणारा आणि भविष्यासाठी एक वेगळी दिशा देणारा ठरेल. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रगतीचे संकेत देणारा आहे. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होऊ शकते. नवीन प्रोजेक्ट, जबाबदारी किंवा प्रमोशनबाबत चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. कार्यालयात सहकार्याची भूमिका ठेवल्यास वातावरण अनुकूल राहील. सरकारी किंवा शिक्षण क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभाचा काळ आहे. मीन राशीच्या व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येणारा ठरेल. जुने अडकलेले व्यवहार मार्गी लागतील. पार्टनरशिप व्यवसायात संवाद साधल्याने गैरसमज दूर होतील. कला, अध्यात्म, सेवा, आरोग्य, पाणी, औषध आणि सल्लागार क्षेत्राशी संबंधित व्यवसायात विशेष प्रगती दिसेल. नवीन करार करताना नीट कागदपत्र तपासा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मनशक्ती वाढवणारा असून लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढणार आहे. स्पर्धा परीक्षा, कला, संगीत, मानसशास्त्र, आध्यात्मिक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष प्रेरणा मिळेल. परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी आत्मविश्वास टिकवून ठेवावा. गुरुजनांचा सल्ला तुम्हाला उपयुक्त ठरेल. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा आणि भावनिक जवळीक वाढणार असून जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. कौटुंबिक विषयांवर सकारात्मक चर्चा होतील. प्रेमसंबंधात असल्यांसाठी हा आठवडा आनंददायक ठरणार असून प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य संधी मिळतील. अविवाहितांना नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा समतोल राखणारा असून उत्पन्नाचे नवीन मार्ग मिळू शकतात. गुंतवणुकीबाबत विचारपूर्वक निर्णय घ्या. जुनी देणी मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकून राहील. धार्मिक किंवा शुभ कार्यावर ह्या आठवड्यात खर्च होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र असणार असून मानसिक थकव्यापासून दूर राहा. डोळ्यांचे विकार, पायांचे दुखणे किंवा सर्दी ह्याकडे दुर्लक्ष करू नका. भरपूर पाणी प्या आणि झोपेची वेळ नियमित ठेवा. ध्यानधारणा करा व रोज हलका व्यायाम करा. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 9. शुभ रंग आहे पिवळा व समुद्री हिरवा. शुभ वार आहे गुरुवार. शुभ दिनांक आहे 15 जानेवारी. व मीन राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी 21 पिवळ्या फुलांनी श्री दत्तगुरूंची पूजा करा आणि ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करा. या उपायामुळे भाग्यवृद्धी होईल, मानसिक स्थिरता येईल आणि आर्थिक मार्ग खुला होईल.